हॅलो, हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन SP tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी बालभारती इयत्ता पहिली पाठ सातवा राधाचे कुटुंब. राधाचे कुटुंब. चला तर सुंदर असं पाठ देण्यात आलेलं आहे. या पाठात आपल्याला कुटुंबाची ओळख करून घ्यायची आहे. चला तर कोणाचं कुटुंब सांगण्यात आलेलं आहे? तर राधाचे कुटुंब सांगण्यात आलेलं आहे. ऐक व सांग, ऐक व सांग. चला तर चित्रे पाहून घेऊया. त्या चित्रांवरून आपण त्यांचं वर्णन करून घेणार आहोत. तर पहिला चित्र देण्यात आलेलं आहे. पहिल्या चित्राखाली काय लिहिण्यात आलेलं आहे पहा. हे राधाचे कुटुंब आहे. तर या चित्रात आपल्याला राधाचे संपूर्ण कुटुंब जे आहे दिवाणखान्यात बसलेले दिसून येत आहे. दिवाणखाना म्हणजेच काय? हॉल. दिवाणखान्याला काय म्हणतात? हॉल असे म्हणतात. तर या चित्रात आपल्याला आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकू आणि मुलं एकत्र आहेत हे दिसून येत आहे. यावरून आपल्याला हे समजून येते की हे एकत्र कुटुंब असल्याचे येथे समजून येते. दुसऱ्या चित्रात आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत की सगळेजण मिळून काय करत आहेत? एकत्र बसून जेवत आहेत. तर काय सांगण्यात आलेलं आहे पहा. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. तर दुसऱ्या चित्रात राधाच्या कुटुंबातील सर्व सदस्य जमिनीवर एकत्र बसून जेवण करत आहेत. हे कुटुंबातील प्रेम आणि एकोपाचा दर्शन येथे आपल्याला घडतो. तिसऱ्या चित्रात राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. तर तिसऱ्या चित्रात आपल्याला काय दाखवण्यात आलेलं आहे? राधाचं संपूर्ण कुटुंब परसबागेत, परसबागेत म्हणजेच काय? गार्डनमध्ये काय करत आहेत? काम करताना दिसून येत आहेत. तर कोणी झाडांना पाणी घालतोय. जो काका आहे राधाचा तो काय करतोय? झाडांना पाणी घालत आहे. तर कोणी काय करत आहे? कचरा काढत आहे. तर आजोबा काय करत आहेत? पाणी घेऊन येत आहेत. तर राधाचे आई आणि बाबा रोपाला लागलेले फळभाज्या येथे हे टोपलीत काढत आहे. तर राधाची काकू काय करत आहे? त्याच्या लहान भावाला काय करत आहे? खाऊ घालत आहे. तर येथे राधा सुद्धा आजीला काय करत आहे? परसबागेमध्ये काम करण्यासाठी येथे मदत करीत आहे. तर अशा प्रकारे राधाचे कुटुंब वेगवेगळी कामे करत असताना आपल्याला तिसऱ्या चित्रात दिसून येत आहे. तर चौथ्या चित्रात काय दाखवण्यात आलेलं आहे पहा. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मजा करतात. त्या सुट्टीच्या दिवशी सर्वजण, कुटुंबातील सर्वजण सदस्य कुठे जातात? तो सहलीला गेलेले दिसून येत आहेत. तर तिथे सर्वजण काय करत आहेत?
लहान मुले काय करत आहेत त्या चित्रात किंवा त्या सहलीमध्ये खेळत असलेले दिसून येत आहेत. तर मोठी माणसं जे आहेत काय करत आहेत, गप्पा मारत असताना दिसून येत आहे. तर काही जण जेवणाचा आनंद घेत असताना दिसून येत आहे. तर काकू काय करत आहे, लहान बाळाला सांभाळत आहेत. तर काही फोटो काढून घेत आहेत. तर अशा प्रकारे राधाचं कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात आणि सहलीमध्ये खूपच मज्जा करतात आणि आनंद सुद्धा घेतात. तर अशा प्रकारे हा पाठ येथे आपण वर्णन करू शकतो किंवा स्पष्ट करू शकतो. तर या पाठावर आधारित काही प्रश्न खाली विचारण्यात आलेले आहेत. चला तर त्या प्रश्नांची उत्तरे येथे आपण पाहून घेणार आहोत. सांग, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे? तर आत्ताच आपण पाठात पाहिलं की राधाच्या कुटुंबात आपल्याला कोण कोण दिसून आलेले आहे चित्रात. आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकू, तिचे भाऊ, बहीण आणि पाळीव कुत्रा देखील येथे आपल्याला दिसून येतोय. तर अशा प्रकारे उत्तर येईल, राधाच्या कुटुंबात तिचे आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकू, तिचे भाऊ, बहीण आणि पाळीव कुत्रा देखील आहे. प्रश्न दुसरा आहे, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते? तर आत्ताच आपण चित्रात वर्णन केलो की सुट्टीच्या दिवशी राधाचे कुटुंब हे कुठे जाते, सहलीला जाते. तर उत्तर काय येईल पहा, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जाते. प्रश्न तिसरा आहे, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता, असे इथे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर प्रत्येकांचे उत्तर काय येऊ शकेल, वेगवेगळे येऊ शकेल. तर मी इथे उत्तर अशा प्रकारे सांगेल, आम्ही सर्वजण मिळून घरची सफाई करतो, सणावाराला घरची सजावट करतो आणि एकत्र जेवण बनवण्यास मदत करतो. अशी वेगवेगळी कामे आम्ही एकत्र मिळून करतो. प्रश्न चौथा इथे विचारण्यात आलेला आहे, तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता? तर येथे सुद्धा काय येईल, वैयक्तिक उत्तर काहीही येऊ शकेल. तर तुम्ही अशा प्रकारे येथे उत्तर सांगू शकता, मी आईला ताटे वाढायला मदत करतो किंवा करते, वडिलांना झाडांना पाणी घालायला मदत करतो किंवा करते आणि स्वतःच्या वस्तू जागेवर नीट ठेवतो किंवा ठेवते. अशा प्रकारे वेगवेगळी कामांची मदत तुम्ही घरच्या व्यक्तींना करता. तर सूचना देण्यात आलेली आहे पहा, विद्यार्थ्यांना दिलेल्या चित्राचे निरीक्षण करायला सांगावे, त्यावर आधारित प्रश्न विचारावेत, विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या कुटुंबाविषयी चर्चा करावी, कुटुंबातील प्रत्येकांची कामे, खेळली जाणारे खेळ, जेवण, सवयी यांसारख्या विषयांवर विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्याची संधी द्यावी. तर चित्राचं निरीक्षण करून इथं मुलांना या चित्रावर आधारित असे काही प्रश्न विचारावेत आणि त्यांच्या कुटुंबाविषयी येथे चर्चा करावी. त्यांच्या कुटुंबात प्रत्येकजण कोणती कामे करतात, तुम्ही कुटुंबात कोणकोणते खेळ खेळता, जेवण कसे करता आणि प्रत्येकांच्या सवयी कशा आहेत या विषयांवर विद्यार्थ्यांना येथे प्रश्न विचारण्याची संधी द्यावी. तर अशा प्रकारे आज आपण पाठ 7वा राधाचे कुटुंब हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.